आणि बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आज पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आज अजित पवारांनी सकाळी घेतली. पण अजित पवारांच्या समोरच धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीची बैठकही आटोपती घेण्यात आली. नेमकं बैठकीत घडलं काय बघूयात.
बीडची बदनामी, धस मुंडेंमध्ये बाचाबाची,
नाही, किरकोळ आहे ते.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार महोदय.
बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं.
दहशतीचा मुद्दा, दादांसमोर नेत्यांमध्ये गुद्दा. बीड प्रकरणावरून सध्या सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये चांगलीच जुंपली आहे. दीड महिन्यानंतर सुरेश धस आणि धनंजय मुंडे बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एकत्र आले. पण याच बैठकीत अजित पवारांसमोरच दहशतीच्या मुद्द्यावरून खडाजंगी झाल्याची माहिती समोर आली आहे.
विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर धस येते, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, ते आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती विषय बैठकच संपलेली होती.
दादांनी अतिशय सविस्तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढ्या पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा दिनी निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं.
बीड जिल्ह्यातील देशमुख हत्या प्रकरण, खंडणी प्रकरण यासह गुन्हेगारीवर चर्चा सुरू होती. यावेळी धनंजय मुंडे म्हणाले, बीड जिल्ह्याची बदनामी होते आहे. तात्काळ सुरेश धस उठले आणि कुणी केली जिल्ह्याची बदनामी असा प्रश्न विचारला आणि यानंतर बैठक संपली. सुरेश धस यांनी सारवासारव करत किरकोळ बाचाबाची झाल्याचं म्हटलं.
अशी देखील माहिती मिळाली बाचाबाची झाली बैठकीमध्ये.
वारंवार नाही, किरकोळ आहे ते.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार महोदय.
बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं. ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन चालवत अण्णा?
येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही. काय धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
बोलणं झालं का तुमचं? काय
नाही नाही,
नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता अण्णा?
एकामेकाबद्दल बोलावंच लागतं तेवढं एवढं.
कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले? अक्का हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावर ते हे करा.
सुरेश धस यांनी बुधवारी धनंजय मुंडेंच्या परळी मतदारसंघात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. रस्ते कंत्राटाची बोगस बिलं काढून त्र्याहत्तर कोटी लाटल्याचा आरोप सुरेश धस यांनी थेट धनंजय मुंडेंवर केला. या आरोपांचा पेनड्राईव्ह देखील सुरेश धस यांनी अजित पवारांना दिला.
नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लिखित तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचा सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीच्या उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
डीपीडीसी मध्ये जे विषय असतात कृष्णाजी, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह सुरेश धस देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटना,
ते माहित नाही त्याच्या बाबतीत असा पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काय विषय.
अरे अरे
या सगळ्या डीपीडीसी मध्ये जे बीडमधलं वातावरण आहे किंवा या संदर्भात अजित पवारांनी काही सूचना दिल्याची माहिती आहे, काय सूचना होत्या त्या आणि काय काय सांगितलं गेलं?
हे पण अजितदादांनी जशी एक अकॅडमिकली बैठक कंडक्ट करायची असते तशीच कंडक्ट केली. त्यांनी अधिकाऱ्यांना जशा आम्ही सुद्धा इथले बीडचे असून सुद्धा पालकमंत्री म्हणून ज्या सूचना देऊ तशाच त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे मी स्वतः पालकमंत्री असताना म्हणायचे चुकीचं काम झालं नाही पाहिजे, कडक काम करा, तसंच त्यांनी चांगलं काम करा असं सगळ्यांना सांगितलेलं आहे.
बीड जिल्ह्यात सध्या सुरेश धस यांच्या अजेंड्यावर परळीतील राखेची अवैध वाहतूक, बोगस बिलं काढून त्र्याहत्तर कोटी लाटले, अनेक वर्ष अधिकाऱ्यांची न झालेली बदली, बिंदू नामावलीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या न झालेल्या नियुक्त्या, पोलिसांकडूनच वाळूचा धंदा हे मुद्दे आहेत. हेच मुद्दे आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुरेश धस यांनी उपस्थित केले आणि यावरून धनंजय मुंडे आणि सुरेश धस आमने सामने आले.
तो नाही, बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काही बोलणं झालं की यावर?
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलं ते.
तुम्ही बोलले का आज?
नाही नाही आज नाही, हा बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत, काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जे सी बी शंभर टायरच्या त्या तसल्या गाड्या, आणि बीडमधले बीडमध्ये काही पोलीस, सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय, बीडमधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. मग माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधक आक्रमक आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवारांकडे बोट दाखवलंय.
की तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार का?
तुमच्या कोर्टात चेंडू आहे.
काय असं आहे,
पहिली गोष्ट तर एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आता अजित पवार काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.